तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod शहरात नव्याने उभारण्यात येत असलेल्या तहसील व उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या नवीन इमारतीचे प्रवेशद्वार पूर्वीच्या ठिकाणीच ठेवण्यात यावे, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी 30 जानेवारी उपविभागीय अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार सुमारे 70 ते 80 वर्षांपासून तहसील कार्यालयाचा हा मार्ग वापरात असून तो स्थानिक तसेच ग्रामीण भागातून कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांसाठी अत्यंत सोयीस्कर आहे. या ठिकाणी प्रवेशद्वार असल्यास पार्किंगसाठी मोठी मोकळी जागा उपलब्ध असून त्यामुळे वाहतूक कोंडी टाळता येईल, असेही निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. दरम्यान, आश्रमशाळेच्या बाजूकडील नवीन मार्गावर जर प्रवेशद्वार उभारण्यात आले तर त्या भागातील शाळा, महाविद्यालये तसेच रहिवासी वसाहतींमध्ये ये जा करणाऱ्या नागरिकांना व विद्यार्थ्यांना अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तसेच त्या परिसरात पार्किंगची योग्य व्यवस्था नसल्याने वाहतूक समस्या निर्माण होण्याची शक्यता सुद्धा व्यक्त करण्यात आली आहे. सार्वजनिक हित व नागरिकांची सोय लक्षात घेता तहसील व उपविभागीय कार्यालयाचे प्रवेशद्वार पूर्वीच्या जुन्याच ठिकाणी ठेवण्यात यावे, अशी ठाम मागणी नागरिकांनी केली आहे. प्रशासनाने या मागणीवर सकारात्मक निर्णय घ्यावा, अशी अपेक्षा यावेळी बोलताना संजय भुजबळ, डॉक्टर शाकीर खान, समाधान दामधर, अरुण पारवे, सुहास वाघ, त्याचबरोबर शेख नवेद यांनी केली आहे. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.